होळी, धुळवड, शिवजयंती असे सण एका पाठोपाठ एक आले आहेत. अशात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस सजग झाले आहेत. पोलीस आयुक्त डॉक्टर नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेतली. होळीनिमित्त नाकाबंदी तसंच अवैध दारू विक्रीवर मोहीम राबवण्यात येत आहे. यंदा 1766 खाजगी व 480 सार्वजनिक ठिकाणांवर होळी पेटवण्यात येत आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरता शहरामध्ये 1200 पोलीस कर्मचारी व 300 होमगार्ड कर्मचारी सज्ज राहणार आहेत. रंग खेळताना कोणालाही जबरदस्तीने रंग लावू नये किंवा मुली महिलांना जबरदस्तीने रंग लावू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल अशी तंबी पोलीस आयुक्तांनी दिली आहे. 28 तारखेला शिवजयंतीनिमित्त सुद्धा मोठा बंदोबस्त राहणार आहे. आचारसंहितेचा भंग होऊ नये याची दक्षता घ्यावी आणि आचारसंहितेदरम्यान कोणत्याही कार्यक्रमाचं आयोजन करण्यास परवानगी घ्यावी. शहरामध्ये पोस्टर किंवा बॅनर लावण्याची सुद्धा परवानगी घ्यावी असं आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत केलं.
अमरावती शहर आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व नागरिकांना होळीनिमित्त शुभेच्छा देतो आणि होळीच्या संदर्भात जो पोलीस बंदोबस्त लावलेला आहे त्यामध्ये शहरामध्ये जिथे कुठे रॅश ड्रायव्हिंग किंवा जिथे हुल्लडबाजी होऊ शकते अशा सर्व ठिकाणी योग्य ती नाकाबंदी आणि पेट्रोलिंग लावण्यात येत आहे. सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये उद्यापासूनच कोम्बिंग ऑपरेशन आणि पेट्रोलिंग आणि नाकाबंदी करण्यात येईल. मोठ्या प्रमाणात शहरात बंदोबस्त लावण्यात येत आहे. होळीच्या निमित्ताने कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी होऊन कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होऊ नये याची दक्षता घेण्यात येत आहे. कोणीही नागरिकांनी कोणत्याही व्यक्तीवर जबरदस्तीने रंग टाकणे किंवा त्याला कुठल्याही अश्लील शिवीगाळ करणे अशा प्रकारचे कृत्य करू नये. असे कृत्य करताना आढळल्यास त्याच्यावर कारवाई होईल किंवा कोणी तक्रार दिली तर गंभीर अशी कारवाई पोलीस स्टेशन आणि सर्व पोलीस विभागाकडून करण्यात येईल. तसेच नागरिकांनी याबद्दल दक्षता बाळगावी आणि शांततेत आपला सण उत्सव साजरा करावा. या निमित्ताने निवडणुकीच्या आचारसंहिता लागू आहे आणि आदर्श आचारसंहिताचं सुद्धा सर्वांनी पालन करणे आवश्यक आहे. यामध्ये आचारसंहितामध्ये कुठल्याही प्रकारचे पोस्टर, बॅनर हे सार्वजनिक ठिकाणी लावून जे आहे मालमत्तेचं विद्रुपीकरण करू नये, ज्याच्यामुळे कायदेशीर कारवाई होऊ शकते संबंधित व्यक्तीवर. तर याच्याबद्दलसुद्धा दक्षता घ्यावी. कोणाला काही पोस्टर, बॅनर लावायचा असेल तर महापालिकेचे विभागाकडून परवानगी घ्यावी आणि ती घेतल्यानंतरच ते लावू शकतात. अदरवाईज त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल इलेक्शनच्या मशिनरीकडून. नाही, आता ह्यापुढे पोलीस विभागाकडून सर्व जे जे आयोजक आहे सर्वांची बैठक घेऊन त्यांना या अनुषंगाने सूचना देण्यात येईल. शांतता समितीच्या बैठकमध्ये सुद्धा सूचना देण्यात येईल आणि आचारसंहितेचा भंग होऊ नये कुठल्याही मंडळाकडून किंवा मिरवणूक आयोजन करणाऱ्या लोकांकडून, याची सर्वांना सूचना देऊन त्यांच्याकडून ते पालन करण्याबद्दल सर्व दक्षता घेण्यात येईल. पोलीस बंदोबस्त योग्य प्रकारे लावण्यात येत आहे आणि कोणत्याही प्रकारचे जर अवैध दारू विक्री, अवैध दारू साठा करणे यांच्यावरसुद्धा मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. सर्व रेकॉर्डवरील गुंड बदमाश यांच्यावर जे आहे प्रतिबंधक कारवाई करण्याची सुद्धा कारवाई सुरू आहे. कोम्बिंग ऑपरेशन करून हत्यार जे आहे बाळगणारे गुंड असतील, क्रिमिनल असतील यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे. नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या दहशतीला बळी पडू नये, कोणाच्या भीतीला बळी पडू नये. काही असल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, 112वर माहिती द्यावी, 112वर डायल करून माहिती देऊन संबंधितावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. त्यामुळे सर्वांनी आनंदात साजरा करावा, पण नियमानुसार नियम पाळून कुठल्याही व्यक्तीला त्रास होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी.